राज्यभरामध्ये महापालिका निवडणुकांची पडघम वाढायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच परिस्थितीमध्ये प्रभाग रचना ठिकठिकाणी केली जाते, पण ठाण्यामध्ये प्रभाग रचना जी आहे ती कुठेतरी कुठल्या पक्षाला बेनिफिशरी सारखी आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होते. आपल्याबरोबर जितेंद्र आव्हाड आहेत, ठाण्याचे मंत्री सुद्धा आहेत. आव्हाड साहेब, कशा पद्धतीने बघताय या प्रभाग रचनेकडे?
आत्ताची जी प्रभाग रचना आहे ती निवडणूक नियमाप्रमाणे आणि निवडणुकीचे जे वॉर्ड रचनेचं जे गणित आहे त्या गणिताप्रमाणे केलेली आहे. म्हणजे इलेक्शन कमिशननी जो मॅप्स जाहीर केलेला आहे, त्या बाउंड्रीज जाहीर केलेल्या आहेत, त्याच्यावरती आक्षेप घेण्याचं काय कारणच नाही, तो परफेक्ट.
पण कुठेतरी वॉर्ड जे आहे, तुमचा मतदारसंघ आहे कळवा मुंब्रा, यामधले वॉर्ड कमी करण्यात आले आणि तिथे सुद्धा खाली धुसफूस जी चालू असते शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये, त्याला काही त्या संदर्भातली चाचपणी आहे का?
नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. कमिशनरनी जो ड्राफ्ट मॅप सबमिट करायचा असतो
हम्म.
त्याच्या आधी एक चार दिवस सर्व वृत्तपत्रांमध्ये बातम्या येत होत्या की कळव्या मुंब्र्याला धक्का बसणार, वॉर्ड कमी होणार आणि अशा अनेक बातम्या आल्या, पक्षांतर होणार. त्याचा शोध घेतला असता आम्हाला असं लक्षात आलं की कळव्यामध्ये वॉर्ड क्रमांक एकवीस टाकण्यात आला. तो एकवीस वॉर्ड करत असताना तो सगळ्या अटी शर्ती नियम मोडून डोंगर पार करून कळव्याचा एक भाग आणि मुंब्रा स्टेशन म्हणजे जवळजवळ चार किलोमीटर लांब असा एक वॉर्ड करण्यात आला होता.
हम्म. हम्म.
आता सर मुंब्र्याचे वोटर कळव्यात नेण्याची गरजच नव्हती ना, कारण नसताना काय काय गरज होती?
हम्म.
कळव्याला मागच्या वेळेस सोळा होते, यावेळेस अठरा झाले असते, वाढलेच असते ना.
हम्म. हम्म.
ते करत असताना परत दिव्यामध्ये बारा वॉर्ड करण्यात आले. आता हे बारा आणि एकोणीस
हम्म.
किती झाले? एकतीस, राहिले अठरा.
एकतीस.
ते अठरा मुंब्र्यात देण्यात आले.
हम्म.
मूळ मागच्या निवडणुकीमध्ये मुंब्र्याच्या वॉर्ड म्हणजे मुंब्रा म्हणजे फक्त मुंब्रा नाही तर थोडासा कौशाचा भाग,
हम्म.
हे नगरसेवक तेवीस होते आता मोजल्याप्रमाणे, सोळा मुंब्र्यात होते आणि सात काही गावं मिळून असा सातचा वॉर्ड करण्यात आला होता.
हम्म.
आता हे तेवीसचे फक्त अठरा करण्यात आल्यावर ते पाच नगरसेवक काय करणार?
हम्म.
एक तर तुम्ही नगरसेवक वाढल्याची घोषणा केली, अकरा नगरसेवक वाढले, आणि असं असताना तुम्ही मुंब्र्यातले पाच नगरसेवक एकवीस तेवीसवरनं अठरावर आणता, तेव्हा शंकेची पाल चुकचुकतेच ना मनामध्ये की महानगरपालिकेमध्ये जो प्लॅन बनवण्यात आला, साधारण कसं असतं, इलेक्शन कमिशन ही महानगरपालिकेने पाठवलेल्या प्लॅनला फायनल समजतं, म्हणजे त्याच्यामध्ये फार बदल होतात असं कधीच होत नाही. पण नशिबाने आम्हाला आधीच हे सगळं समजलं की डिव्हिएशन जे होतं, मायनस कुठले कुठले वॉर्ड आहेत ते बघितले तर आमच्याकडे सगळे प्लस वॉर्ड होते, म्हणजे लोकसंख्या जास्ती करून टाकलेले वॉर्ड होते. असा एवढा अन्याय कशासाठी हा प्रश्न उभा राहिला आणि त्याच्यावरती मी बोललो. मी नवीन प्रभाग रचनेवर नाही बोललो. नवीन प्रभाग रचना जी निवडणूक आयोगाने केली आहे ती एकदम चांगली केली आहे, त्याच्याबद्दल काही आक्षेप घेण्याचं कारणच नाही. पण जो ड्राफ्ट प्लॅन महानगरपालिकेने सबमिट केला की महानगरपालिकेची काय इच्छा आहे ह्याचा एक प्लॅन त्यांनी सबमिट केला, तो प्लॅन बघितला असता त्यांनी सगळ्यांना जागा वाढवून दिल्या, मात्र मुंब्र्याला आणि कौशाला जिथे सात, म्हणजे तो मुसलमान पट्टा आहे असं समजू नका, त्याच्यात सात नगरसेवक हे हिंदू आहेत, तर त्यांना कारण नसताना तुम्ही बाद करीत चार सात पण नाही, जास्तच, सुनीता सातपुते, राजन केणी, अनिता केणी, दीपाली भगत, हिरा पाटील, बाबाजी पाटील, रुपाली गोटे, म्हणजे असे जवळजवळ आठ नऊ नगरसेवक, म्हणजे हिंदू मुसलमान असं ते मिक्सचर आहे पॉप्युलेशनचं. तर तुम्ही सीट कमीच करून टाकले असते अठरा, तर आपापसात मारामारी झाल्या असत्या ना मुंबऱ्यामध्ये, तर आम्हालाही तिकीटं कोणाला द्यायची हा प्रश्न पडला असता. असं का केलं महापालिका पातळीवर हे मला माहीत नाही, हे समजत नाही.
पण याला कुठे राजकीय किनार आहे? कारण की ज्या पद्धतीनं खारेगावच्या पुल पुलाच्या वेळेस शिवसेना आणि राष्ट्रवादी आमने सामने आली होती, तशाच पद्धतीचं काही किनार दिसते स्थानिक पातळीवरती?
मी कालच म्हटलं की हा हा जो प्लॅन आहे तो महापालिका तयार करते. आयुक्तांनी कोणाला इंटरफर करू देऊ नये असे संकेत असतात. ज्या अर्थी हा प्लॅन आयुक्तांनी किंवा महापालिकेने सबमिट केला आहे त्या अर्थी त्याला मग कोणाला जबाबदार धरणार? आयुक्तांनाच.
पण या संदर्भात काही तुम्ही वेगळी काही भूमिका घेणार? कारण की असं बदलावे आहेत का किंवा अशा पद्धतीने अन्याय झालाय त्याला वाचा कुठे फोडणार?
नाही नाही असं आत्ता जो इलेक्शन कमिशनचा मॅप आहे असं आहे की इलेक्शनच्या वॉर्ड रचनेचा एक कायदा आहे, की किती सीट आहेत? एकशे बेचाळीस. खाडी पलीकडे पॉप्युलेशन किती आहे? तर सहा लाख आणि काही पॉप्युलेशन आहे. इथे पॉप्युलेशन किती आहे? अठरा लाख टोटल पॉप्युलेशन आहे, तर इथे अकरा लाख आहे. अकरा लाख भागिले एकशे बेचाळीस म्हणजे टक्केवारी काढली यांची, तर साधारण त्रेसष्ट टक्के पॉप्युलेशन हे त्रेसष्ट चौसष्ट टक्के काहीतरी शहरात जातं आणि छत्तीस सदतीस हे काहीतरी कळव्या म्हणजे कळव्या, मुंब्रा, दिवा, शिवी अशा भागात जातं. आता ह्याचं वॉर्डवाईज डिव्हिजन केलं तर त्रेसष्ट टक्के एकशे बेचाळीसमधले हे त्र्याण्णव येतात आणि ह्याच्यातले कळव्या मुंब्र्याला विभागला असता म्हणजे त्यांची लोकसंख्या आणि सीट आणि पॉप्युलेशन हे सदतीस टक्क्याच्या नियमाने त्रेपन्न येतात. पण ते बावन्न पूर्णांक बावन्न आणि त्र्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस असं होतं. ते ब्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीसचं एक्क्याण्णव पूर्णांक ब्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीसचं त्यांनी पूर्ण ब्याण्णव केलं आणि बावन्न पूर्णांक बावन्न जे होतं ते त्रेपन्न न करता आम्हाला बा पण म्हणजे बावन्न दिल्या आणि ब्याण्णव पूर्णांक जे होतं ते ब्याण्णव केलं. त्याच्यामुळे ते ब्याण्णव आणि काय नव्वद अशी त्याची मतविभागणी झालेली.
पण आता यातून काही बदल होईल असं अपेक्षित नाही तुम्हाला?
आता काय इलेक्शन कमिशन काय करेल मला ते कसं मी सांगू, पण फक्त पहिली प्रभाग रचना ही मात्र दुर्दैवी होती. तुम्ही एका क्षेत्रातनं चोवीस नगरसेवक तेवीस नगरसेवक ज्या भागात निवडून येतात, एकीकडे तुम्ही अकरा नगरसेवक वाढवता आणि तिथले पाच तुम्ही कमी करून टाकता, हे अनाकलनीय आहे, म्हणजे काही समजण्याला मार्ग नाही. हे असं करून उगाच राजकीय वातावरण खराब करण्याचं काम झालं. जो ज्याचा अधिकार आहे त्याला त्याच्यापासून वंचित ठेवणं हा कायद्यानुसार गुन्हा आहे. आता ह्याच्यापुढे मतदार याद्या येतील, त्यासुद्धा कमिशनरच्याच हातात असतात. इलेक्शनचे अटी नियम शर्ती हे सुद्धा कमिशनरच्याच हातात असतात. आता हे सगळं संशयास्पद वातावरण तयार झालं.
कमिशनर कोणाच्या सांगण्यावरून अशा पद्धतीनं करताय? कारण की तुम्ही एक मध्यंतरी भाषण केलं सुद्धा होतं अशा एका अधिकाऱ्याच्या संदर्भात, त्याला सुद्धा हा संदर्भ आहे.
नाही, मला तर कमिशनर कोणाच्या सांगण्यावरून करतो हे काय मला माहीत नाही, पण एखाद्या I S ऑफिसरने असं वागू नये असे संकेत आहेत.